आजचा शेवटचा दिवस आणि शेवटच्याच एक अर्ध्या तासाचा कार्यक्रम असेल. तसं तर जाहीर केलं यांनी की प्रशिक्षण हे संपलेलं आहे, पण तरी पण आपल्या सर्वांतर्फे एक औपचारिकतेचा भाग म्हणून मी आपल्या मार्गदर्शकांचं आभार मानू इच्छितो. तसं तर मी तुम्हा सर्वांचं, त्याच्यात मी पण आलो, की आपलं कुल हे खूप उत्कृष्ट दर्जाचं होतं. कशासाठी? तर सर्वांनी पूर्ण वेळ बसून प्रशिक्षण घेतलंय, तर सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवतो. आणि त्याच धर्तीवर आपल्याला प्रशिक्षण देणारे जे आपले सहकारी मित्र आहेत, हे राबलेले मार्गदर्शक आहेत. मी असा शब्द प्रयोग करेन, कारण काय, त्यांनी स्वतःच पहिल्या दिवशी सांगितलं की आम्हाला तिथं कशा पद्धतीनं प्रशिक्षण मिळालं, पण त्यांनी दररोज न चुकता घरी उद्या काय सांगायचंय माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना किंवा माझ्या सहकाऱ्यांना, हे घरी पूर्वतयारी करून आलेले आहेत. आणि आपल्याला तेही आपण पुस्तक पाहिलं, फार जड शब्दांनी भरलेलं आहे, पण ते सोपं करून त्यांनी आपल्या समोर मांडलं. आणि आपण ह्या 5 दिवसामध्ये इतकं काही शिकलो ह्या प्रशिक्षणातून की NEP 2020चं मूळ सार काय आहे हे आपल्याला असं जर पुस्तक दिलं असतं NEP 2020चं आणि वाचत बसा म्हणलं असतं आणि आपले त्याचे जर वाचन 2-4 जरी केले असते तर एवढं सार आपल्याला कळालं नसतं, जे की ह्या मार्गदर्शकांमुळे कळालं. आणि सर, तुम्ही मला जे म्हणलात किंवा आपल्या आम्हाला सर्वांना जे म्हणलात की तुम्ही प्रशिक्षण कसं झालं हे सांगताना फक्त चांगलं झालं हे सांगा. मी त्याच्याही पुढे जाऊन म्हणेन की प्रशिक्षण घ्यायचं असेल तर कुल क्रमांक 4 मध्ये येऊन घ्या, कारण इथले मार्गदर्शक, कुल क्रमांक 1 मध्ये येऊन घ्या, कारण का इथले मार्गदर्शक हे उत्तम राबलेले आणि योग्य अभ्यास करून तुम्हाला सहज सोपं समजेल असं मार्गदर्शन करतात. आणि हे प्रशिक्षण तशी तर सोय सगळी चांगली होती, जेवणाची सोय मी उत्तमच म्हणेल, चहा 2 वेळा येत होता आणि आपलं मनोरंजनही खूप होत होतं, रटाळ बिलकुल नाही. प्रत्येक येणारा मार्गदर्शक, आता प्रत्येकाचं नाव घेऊन सांगतो, कंठाळे सर आहेत, सोनकांबळे सर आहेत, पुरनाळे सर असू द्या किंवा माझे सहकारी मोजूर सर असू द्या, त्यांच्याकडं मनोरंजनाचा इतका मोठा मोठा साठा आहे की ते तुम्हाला सहज एक चुटकुला रूपाने जरी सांगितलं तर आपण खदखदून हसून परत आपल्या विषयाला जॉईन करत होतो. म्हणजे आपल्या विषयातल्या एका छोट्या मुद्द्याला साजेसं असं उदाहरण त्यांच्याकडे मनोरंजनात होतं. आणि त्याचाच परिणाम असा झाला की आपल्याला हे जे काही विविध प्रश्न प्रकार असू दे, NEPचा जो काही फ्लो चार्ट आहे किंवा सगळ्यात शेवटचं स्क्वॅपचं जे काही कंटेंट आहे, हे सगळं काही बऱ्यापैकी समजलं असेल. इतक्यावरही जर काही भाग अडचणीचा वाटला तर हे मार्गदर्शक आपल्यासाठी कायम उभे असतील किंवा आपल्यासाठी तयार असतील आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, एवढी अपेक्षा ठेवतो. आणि मला जी संधी दिली तुमचं हे मानण्यासाठी, आभार मानण्यासाठी, त्यासाठी मी पूर्ण कुलाचा आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
भगिनी, या ठिकाणी जवळपास जिल्हा परिषदचे सर्व शिक्षक आहेत आणि संस्थेचे आम्ही जे काही 4-5 जणच आहेत, जास्त फार कमी संख्या आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986ला स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांनी राबवलं होतं आणि त्यानंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आता लागू होत आहे आणि CBSEच्या धर्तीवर होत आहे. ते खूप हार्ड लेवलचं जाणार आहे आणि येणाऱ्या पिढीसाठी खूप चांगलं राहणार. शेख सर जसं म्हणले होते की सुरुवात, तसे मी काही तास केले नाहीत बरं का, खरं सांगतो मी. पहिल्या दिवसाने आज सर समोरच सांगितलं, पण त्यांचे जसे प्रामाणिकपणाने मी तास केले, कारण मला दहावीच्या सुट्ट्या होत्या त्या सगळ्या. सर तर 80% मार्क घेणारा हा विद्यार्थी एक तर शिक्षण क्षेत्रातच येत नाही, तो सरासरी मेडिकल क्षेत्रात जायला पाहिजे होता, पण त्यांनी त्यांच्या अडचणी, त्यावेळेची परिस्थिती त्यांची जी होती. मला सहज एक बऱ्याचदा लक्षात आलं की आजकाल जिल्हा परिषदचा जो स्टाफ आहे सध्याचा तो हाय लेवलचा आहे खरं तर. इतके एज्युकेटेड, इतके मार्क घेतलेले मुलं आहेत हे. मी तर म्हणतो मी तर कुठंच नाही त्यांच्यासमोर. इतके मार्क 80% 90% मार्कवाले सगळे लोक आहेत हे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात ते प्रावीण्य आहेत. त्यांचा एक एखादा विषय हँड आहे त्यांचा. आता स्थानिक परिस्थिती वेगळी असते तिथली, त्या शाळेची परिस्थिती वेगळी असते, तिथली विद्यार्थी संख्या असेल, गावकऱ्यांची असेल, या सगळ्याला धरून ते चालायले. आता याच्यात होतं काय सर, की जो प्रामाणिक शिक्षक तिथं काम करतोय त्याचे विद्यार्थी खरंच चांगले व्हायले पुढे. म्हणजे आतापर्यंत जिल्हा परिषदचे जेवढे शिक्षक तुम्ही बघताय, ज्या ज्या शिक्षकांना त्या शाळेवर आपल्या प्रामाणिकपणानं त्या विद्यार्थ्याला जे काही त्याला वर्ग मिळतो, चौथी मिळेल, पाचवी मिळेल, पहिली मिळेल, त्यांना बेस तयार करायला तो सगळा, आणि त्या बेसवरच ते पोरं पुढं नवोदयाला जातील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात. आज तागायत मी MPSCच्या याच्यात मी क्लास घेतले, काउन्सिलिंग करतो मी अनेक विषयाची, मेडिकल आणि इंजिनिअरिंगची काउन्सिलिंग असते, फीस काही नसते माझ्याकडे, कोणताही एक रुपया घेत नाही मी. तर या काउन्सिलिंगमध्ये एक लक्षात आलं की MPSCची जेवढी तुम्ही यादी काढा आत्तापर्यंतच्या, एकही कॅन्डिडेट इंग्लिश स्कूलचा नाही. इंग्लिश स्कूलचा कॅन्डिडेट त्यात कधीही सक्सेस झालेला नाही. हे सगळे जिल्हा परिषदचे कॅन्डिडेट असतात. कुठंतरी त्यांना पहिली, दुसरी, पाचवीपर्यंत, सहावीपर्यंत त्यांना जिल्हा परिषद केलेले असते. तो बेस जो आहे त्याला आपण त्याला कन्सेप्ट म्हणू आपण, ती कन्सेप्ट जी क्लिअर होती ती जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये होती. सरनं तर ही खूप अवघड भाषा, अतिशय म्हणजे किचकट आहे. शैक्षणिक धोरण, क्षमता चाचणी, आंतरदेश, ते शब्द वापरले आपण, तर हे शब्द मी तर त्या दिवशी सर शिकवत असताना म्हणले, सर डोक्याच्या वरून गेलो माझं, म्हणलं की नाही सर तुम्हाला, म्हणजे इतकी अवघड भाषा ही, पण ही अतिशय सोप्या भाषेत चांगल्या पद्धतीने यांनी सांगितली आणि आपल्याला सगळ्याला कळाली ती सगळ्यांनी. विशेष म्हणजे सगळेजण प्रामाणिकपणानं क्लास केले, माझ्यासारखे सोडून द्या सर तुम्ही तरी, हां तरी पण सगळ्यांनी इथं कोणाला काही त्रास होणार नाही असं सगळ्यांनीच काम काळजी घेतली. आणि तुम्ही सगळ्यांनी देखील विशेष म्हणजे त्याच्यात सहभाग नोंदवला, आपापल्या परीने आपलं योगदान दिलं, त्याबद्दल तुमचेही धन्यवाद. आणि या सर्व प्रशिक्षकांचे आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद मानतो आणि माझी जागा घेतो. धन्यवाद.
भगिनींचं या प्रशिक्षणाच्या प्रसंगी मी स्वागत करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो की आपण अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये हे प्रशिक्षण घेतलेलं आहे. भावांनो आणि बहिणींनो, या प्रशिक्षण देणाऱ्यामध्ये फक्त एक सोनकांबळे सर सोडले तर कंठाळे सर, शेख सर तर माझ्या शाळेवर आहेत आणि पुरनाळे सर ह्यांनी उत्तम प्रकारचं प्रशिक्षण दिलं. आता ज्यांनी प्रतिक्रिया दिली त्यांचं मी शेवटचं वाक्य ऐकलं आणि मला आनंद वाटला. ते <clears throat> वार्ताहर किंवा याच्यामध्ये काम करणारे आहेत, सर जिल्हा पत्रकारितेमध्ये काम करणारे आहेत. जिल्हा परिषद शाळेची एवढी बदनामी होत असताना तरीही शिक्षक मनाचा मोठेपणा दाखवून काम हिमतीनच करतात आणि आउटपुटच देतात.
नाही, बदनामी नाही बोलले, चांगलंच काम.
चांगलं बोलले हे मला आनंद वाटला. भावांना आणि बहिणींना मला एक सांगायचंय, शिक्षित लोकांना, सुशिक्षित लोकांना, शिकलेल्या लोकांना हे प्रशिक्षण असतंय. त्याचं एक कारण आहे, काही विशिष्ट कालावधीनंतर एक पठार अवस्था येत असते, मनाला मरगळ येत असते, सातत्यानं तेच तेच ऐकून कंटाळवाणे वाटतं. म्हणून अशा प्रशिक्षणाच्या माध्यमातून याच्यामध्ये एक शब्द अत्यंत महत्वाचा आहे, वृद्धी म्हणजे वाढ करणे. तुमच्यामध्ये जे क्षमता आहे, तुमच्यामध्ये जी कॅपॅसिटी आहे, त्याच्यामध्ये थोडीशी वाढ करायची, आणखीन अपडेटमध्ये द्यायची, तुम्हाला ते वेगळं द्यायचंय. तर मला बोलण्यासारखं मी एक तास दोन तास सहज बोलू शकतो, एवढं बोलायचंय मला. तुमच्या तिघांबद्दल मी भरपूर बोलता येईल. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे जंगलाचा राजा सिंह विशिष्ट अंतर चालून गेल्यानंतर सिंहावलोकन होत असतं. तसं आपण आपल्या कार्याचं सुद्धा सिंहावलोकन केलं पाहिजे. जीवनामध्ये सुद्धा सिंहावलोकन होणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्यासाठी जेवढं जगलो तसंच मी इतरांसाठी किती जगलो, किती जगत आहे, किती जगणार आहे. सरांनी शेवटच्या टप्प्यामध्ये मुद्दा काढला होता की माझ्यासाठी मी काय केलं, तर ज्यांच्यावर मी आहे त्यांच्यासाठी मी काय करतो, खूप त्यागातून केलं पाहिजे. सर्वांनी आपण एक चांगलं पवित्र असं काम करत असतो. ज्ञान आता थोडंसं सांगतोच, आपण विद्यार्थ्यांना जे देतो ते ज्ञान आहे का माहिती आहे? मला उत्तर अपेक्षित आहे.
जास्त माहिती सर.
मला उत्तर अपेक्षित आहे. ते चुकीचं का बरोबर हे नाही, आपण जे विद्यार्थ्याला देतो ते ज्ञान आहे का माहिती आहे?
दोन्ही देतो सर. दोन्ही देतो सर, ज्ञान पण देतो आणि माहिती पण देतो.
थोडस मला
सर, माहितीच आहे ती, फक्त माहिती आहे. ज्ञानाची निर्मिती तो विद्यार्थी स्वतः करतो.
रोकडे सर अगदी सत्य बोलले असं मला वाटतंय. बाकीच्यांनी आपण नंतर चर्चा करू.
माहितीच आहे. ज्ञानाची निर्मिती प्रत्येक जण स्वतः करत असतो. विद्यार्थी सुद्धा ज्ञानाची निर्मिती स्वतःच करतो मिळालेल्या माहितीवरून.
आपण माहितीला ज्ञान समजल्यामुळे कपड्याला महाराज म्हणायलो, इथं फसगत झालेली आहे.
लक्षात आला माझा मुद्दा? आपण देतो ती माहिती आहे आणि त्या माहितीला ज्ञान समजल्यामुळं आज थोडासा विषय वेगळा वाटेल तुम्हाला, बुवाबाजीचं प्रस्थ त्याच्यामुळं वाढलेलं आहे. आपण कपडे दिसले की महाराज म्हणायला, इथं गल्लत होऊ नये, आपल्याकडून तरी किमान होऊ नये एवढी माझी अपेक्षा आहे. खूप चांगल्या पद्धतीने हे प्रशिक्षण झालं, याचं चांगल्या पद्धतीनं तुम्ही शाळेवर त्याचं, आता मी आहेत, आष्टकर सर आहेत, आम्ही काही रिटायरमेंटच्या जवळ आलेले, त्याच्या अंतिम टप्प्यावर आलेले काही 2-4 जण आहेत. एनडी तर आता जूनमध्येच आमचे वैद्य सर मित्र जूनमध्ये सेवानिवृत्त होणार आहेत. तर तुम्हाला सांगतो की आम्हाला हे नको वाटणारं प्रशिक्षण सुद्धा 5 दिवस आम्ही बसून ऐकलंय, नवीन काही बदल आहेत, परंतु आम्हाला वाटायचं चला आपल्याला काही 1-2 वर्षच करायचंय. माझ्या नवीन बांधवासाठी भगिनीसाठी सांगतो की त्यांना 10-15 वर्ष याच्यात काम करायचंय, तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचा अभ्यास करून हे पूर्ण करा. जाता जाता दोघांबद्दल 2 शब्द बोलतो. माझ्या शाळेचे मोझम शेख सर प्रशिक्षणाला येण्यापूर्वी मला म्हणले, तुम्ही पहिल्या कुलात येण्यापेक्षा दुसऱ्या कुलात जा. म्हणलं का? म्हणले मी आहे पहिल्या कुलात, मग मला तुमच्याच कुलात यायचं. म्हणले तुम्ही तर माझ्या शाळेत नेहमीच ऐकतात ना. म्हणलं ते कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐकत होतो, मला तुमच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुमचं ऐकायचं. नाही नाही म्हणले तुम्ही दुसऱ्या कुलात जा, दुसऱ्याचं चांगलं चांगलं ऐका. म्हणलं नाही ऐकायचं, मला तुमचंच ऐकायचं, पहिल्या कुलात जा. मला सांगायचं हे, मी त्यांचं कौतुक किंवा वर्णन करून फार त्यांना आहे त्याच्यापेक्षा वेगळ्या उंचीवर येणार नाही. 24 कॅरेट माणूस हा 24 कॅरेटच असतो. सोनं हे सोनंच असतंय, त्याला कपड्यात बांधलं काय, पेटीत ठेवलं काय. लोखंडाला पेटीत ठेवलं आणि सोन्याला कपड्यात बांधलं, किंमत कमी होत नाही. त्यांचा अनुभव जरी कमी असला तर त्यांचा अभ्यास किती उंचीचा आहे हे तुमच्या सहज लक्षात आलं. आमच्या कंठाळे सरांचा शास्त्रातला अभ्यास इकडचा आणि इकडचा अनुभवाला निश्चित आम्ही असतो. आमची 30-30 35-35 वर्ष नक्की नक्की आमची सेवा झालेली आहे. पण उगीच मला सगळं माहित आहे, उगी आपली हा अहंकार आणि माणसाचा रोकडे सर, माणसाचा अहंकार माणसाला श्रोता होऊ देत नाही. मला निघाले सांगायला भरपूर झालंय असं नको व्हायला. ज्यांचा अभ्यास आहे खरंच ते आपण मान्य केलं पाहिजे, ते स्वीकारलं पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीने कंठाळे सरांनी, पूर्णाळे सरांचं मला काल एक विशेष नवल वाटलं की जो अभ्यासक्रम आपण रेडिओवरती ऐकवतो we learn इंग्लिशचा, त्याच अभ्यासक्रमावरती त्यांनी ऑनलाईन टेस्ट केल्या. मुलांना आपण मोबाईल बघू नका म्हणून सांगतो, तर सरांनी जी टेस्ट केली त्याच्यात मोबाईल बघा आणि ती चाचणी सोडवा, हे विशेष आहे. तर आपण सांगतो तसं मुलं कधीच करत नसतात, ते घरचे असो का बाहेरचे असो बरं का, सांगतो तसं करत नाहीत, आपण करतो तसं करतात. ते घरचे म्हणजे घरचे आणि शाळेतले असं मला या अर्थाने मी म्हटलं. तर शाळेतले सुद्धा मुलं आपण सांगतो तसं कधीच करत नाहीत, आपण करतो तसं करतात. मुलांना सांगायचं आहे वाचतल्या तेवढं लिहून काढा, ते म्हणतात हे काय करायला तर मग ते तिकडे काहीतरी आणतात. ओके, तर चांगल्या पद्धतीनं सर्वांना एकदा मनापासून आजच्या प्रशिक्षणाच्या निमित्तानं मला जी प्रतिक्रिया घेतली आणि दिली तर त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सोमवारपासून आपण 4-5 दिवसापासून या ठिकाणी प्रशिक्षणासाठी उपस्थित आहोत. प्रशिक्षण देण्यासाठी सुलभक म्हणून कार्यरत असणारी इथं Purnale sir, Shaikh sir, Kanthale sir आणि सोनकांबळे सर यांना अतिशय आम्हाला चांगल्या पद्धतीनं 4-5 दिवसापासून माहिती दिली, प्रशिक्षण दिलं. सर्वांच्या वतीनं त्यांचा एकदा धन्यवाद मानतो. या ठिकाणी मी जे काही 2 मिनिट बोलणार आहे ते माझं मत आहे आणि ते केवळ माझंच मत आहे, हे तुमच्यासमोर पहिल्यांदा मी स्पष्ट करतो. जे प्रशिक्षण घेतलं जातं यावर्षी, पुढच्या वर्षी होईल किंवा बऱ्याच वेळेला प्रशिक्षण होतात आणि इथं पुन्हा पुन्हा काही शब्द आले की वस्तुनिष्ठपणा, वास्तविक जगात अंमलबजावणी, याच्यावरती थोडंसं माझं मत व्यक्त या ठिकाणी करतो. वस्तुनिष्ठपणा, वास्तविकतापणा शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण अनेक लोकांनी आपल्या देशामध्ये कार्य केलं. त्याच्यापैकी याला एक वाक्य जोडतो आणि एका शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या महान नेत्याचं नाव की महात्मा फुले यांनी शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. आणि शिक्षण देत असताना एक वाक्य त्यांचं सांगतो, त्यांची अपेक्षा काय होती देशाकडून, समाजाकडून, की आपण बोलतो बऱ्याच वेळेला स्वार्थासाठी बोलतो. शिक्षणाच्या माध्यमातून का एक छोटंसं उदाहरण सांगितलेलं आहे त्यांनी, आपल्याला सगळ्यांना माहिती की खऱ्याला खरं माना आणि खोट्याला खोटं बोलायला शिका. खऱ्याला खरं बोलायला शिका आणि खोट्याला खोटं बोलायला शिका. खऱ्या अर्थानं तो शिक्षित मला त्या ठिकाणी मानता येईल. मला अडचण का वाटते, मी का वाक्य बोलतो इथं, या व्यवस्थेमध्ये, या देशामध्ये हे वास्तविकता आणि वस्तुनिष्ठपणा हे आहे का, याच्याकडे जर आपण गेलो तर आपण सुधारण्याची प्रक्रिया करू शकतो. कारण बालक येतात, शाळेत शिकतात, शाळेत आपल्याला शिकवायचं आहे ते दर्जेदार शिकवायचं आहे, क्वालिटीचं शिकवायचं आहे. नाहीतर कंठाळे सरांनी गोष्ट सांगितली, माझ्या लक्षात एक कथा सांगितली की एका एका गावामध्ये एक माणूस होता आणि सगळ्या गावामध्ये अनाउन्सिंग केली की माझा कुत्रा गाणं म्हणणारे, गाणं म्हणणारे, त्याला गाणं मी शिकवलेलं आहे. मी त्याला गाणं शिकवलं, गाणं शिकवलं, गाणं शिकवलं. संध्याकाळच्या वेळेला सगळे तुमचं सांगतोय हा की सगळे गावातील नागरिक त्या ठिकाणी आले, कारण त्या कुत्र्याचं गाणं ऐकायचं होतं.
कुत्र्याला कशाचं गाणं लागला भा भा करायला. तर त्या ठिकाणी तो म्हणतात मी त्यांना शिकवलं होतं, शिकला का नाही हे मला काय माहिती नाही. म्हणजे आपली प्रोसिजर सगळेच जण आपण शिकवतो पण तो शिकला का नाही. पुढचं वाक्य सांगतो, म्हणजे या व्यवस्थेमध्ये शिकवण्याची प्रक्रिया आहे, माझं दुमत अजिबात नाही, पण त्या ठिकाणी जिम्मेदारी एखाद्याला काही जर येत नसेल, एखादा मागास असेल तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार, त्याची जबाबदारी कोण घेणार, हा आपल्या ठिकाणी असणारा मोठा प्रश्न आहे आणि त्याला पर्याय कसे उपलब्ध व्हायले एक दोन उदाहरणातून मी सांगतो. जर जिम्मेदारी नसेल, जबाबदारी नसेल तर काय घडतं? आपल्याला सर्वांचं माहिती असणारं ST महामंडळ एक आहे. प्रवास करण्याचं साधन ST महामंडळ, प्रवास करण्याचं साधन लक्झरी. काय चित्र आहे? लक्झरी नफ्यात आहे, महामंडळ घाट्यात आहे. प्रवास करण्याचं साधन आहे. दुसरं एक उदाहरण देतो. कारखाना, साखर कारखान्यात ऊस गेल्यानंतर साखर येते. काही वर्षापूर्वी, आता ते कारखानेच बंद झाले, सहकार तत्वावर चालणारा साखर कारखाना बंद पडतो. तेच कारखाना प्रायव्हेटला विकला जातो, नफ्यात येतो. दोन्ही ठिकाणी साखरच निघते. असं का घडलं, मी का बोलायलो? तिथं असणारी जिम्मेदारी आणि तिथं असणारी जबाबदारी स्वीकारली जाते, म्हणून प्रवासाचं साधन एक खड्ड्यात जातं, दुसरं नफ्यात येतं. साखर तयार करणारं एक क्षेत्र खड्ड्यात जातं, दुसरं नफ्यात येतं. थोडं आपल्याकडे येईल. इथं असणाऱ्या शाळा शिक्षण देण्यासाठी अनुदानित शाळा असती, सरकारी शाळा असती, आपण त्याच्यामध्ये आहोत. दिवसेंदिवस काय अवस्था व्हायली आणि स्वयं अर्थ असणाऱ्या शाळा त्या कुठं जात आहे तेच परत सांगतो. कमी जास्त का प्रमाणात असे ना, शिकवायला गेले सगळेच येतं, पण जिम्मेदारी घेण्याचं प्रमाण हे माझं मत सांगायलो हा, तुमचं आहे नाही मला याच्यावरून काही देणं घेणं नाही, तर हे जिम्मेदारीचं क्षेत्र बदलत जात आहे असं मला वाटतं. आणि वास्तविक आणि वस्तुनिष्ठ म्हणत असताना शाळेच्या बाबतीत आणखी एक उदाहरण देतो की वास्तविक रूप समोर येत नाही, वस्तुनिष्ठ समोर येत नाही. मोठ्या प्रमाणात 100% असा माझा दावा नाही, पण 80-90% कागदी घोडे नाचवले जातात आणि वस्तुनिष्ठ समोर जर नाही आलं, रोगच जर नाही कळाला तर तुम्ही त्याला इलाज कसा करणार? असू द्या, कमी जास्त असू द्या, मागास असू द्या, जशास तसं जर समोर नाही आलं तर मला वाटतंय आपण त्याच्यामध्ये सुधारणा करू शकत नाही.
जसं असेल तसं पहिल्यांदा आपल्याला स्वीकारावं लागेल. कमी आहे, जास्त आहे, मागास आहे, हे जर स्वीकारलं तर पुढची प्रक्रिया चालू, नाहीतर अन्यथा नाही. कागदे घोडे नाचू त्या ठिकाणी शक्य नाही. कागदावरती कितीही जरी केलं तर त्याची नोंद जास्त म्हणजे इथं इथं होऊ शकते. शेवटचं एक उदाहरण सांगतो. आमच्या देशामध्ये कागद, अमक तमक, पुरस्कार आणि वास्तविक काय ट्रेनिंगला जोडूनच सांगतो. मुद्दा आला होता.